बायबल आपल्याला प्रेम करायला का सांगतं? प्रेम या शब्दाचा अर्थ नेमका काय आहे? कोणी म्हणेल सॅक्रिफाईस, कोणी म्हणेल गॉड्स लव्ह, कोणी म्हणेल प्रेम म्हणजेच गॉड. प्रेम परमेश्वर म्हणतो की तुम्ही करा. बायबल आपल्याला का म्हणतं प्रेम करा? या गोष्टीचा मी विचार करत असताना मला असं समजलं की प्रेम अनकंडिशनल जॉय आपल्याला देतं. जे अनकंडिशनल जॉय प्रेमाद्वारे आपण अनुभव करू शकतो ते परमेश्वराने केलेलं आहे तुम्हाला आणि मला निर्माण करून. तर त्याची इच्छा आहे की ते अनकंडिशनल जॉय जे त्यांनी एक्सपिरियन्स केलेलं आहे ते तुम्ही आणि मी करावं. जेव्हा आपण एका पेटला घरी आणतो, जसं पोपट म्हणा, त्याच्यावर आपण किती अनकंडिशनली प्रेम करतो आणि त्यामध्ये आपल्याला जॉय मिळतो. त्याचप्रमाणे आपल्या परमेश्वराने तो जॉय एक्सपिरियन्स केला आहे आणि त्याची इच्छा आहे की आपण पण तो जॉय एक्सपिरियन्स करावा, म्हणजे त्याचा जो आनंद आहे तो अजून वाढेल. आमीन.